नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात Seven Star News.
गुरुवारी आमचं ठरलं की अशी सर्व शाळेचे मुख्याध्यापक, प्राचार्य आणि काही पालक असतील त्यांच्या समवेत आपल्या सर्वांची बैठक व्हावी. खरं तर ही बैठक कुठल्या मार्गदर्शन करण्यासाठी, कुठल्या सूचना देण्यासाठी नाही, तर आता रिसेंटली बघता या दोन महिन्यामध्ये तर वाढत्या बाल गुन्हेगारीमध्ये किंवा मुलांमध्ये असणारे व्यसनाधीनचं प्रमाण याबाबत चर्चा करण्यासाठी आपण या ठिकाणी ही बैठक बोलवलेली आहे. सरांनी आता प्रस्तावित के करत असताना खूप महत्त्वाचं सांगितलं की विद्यार्थ्याच्या जीवन घडणीमध्ये सर्वात महत्त्वाचा घटक कुठला असतो तर शिक्षकाचा असतो. आमच्या वेळी मी तर अलीकडचा आहे, पण तुमच्या वेळीचं जर बघितलं तर मोस्ट आपल्या घरचे अडाणी होते, त्यांना माहीत नव्हतं की मुलगा काय करतो काय नाही करतो, शाळेमध्ये जातो नाही जातो. पण आपण घडत असताना आपल्या पाठीमागं बघितलं तर फक्त शिक्षकाचा रोल होता. म्हणजे सत्तर पंच्याहत्तर टक्के आपल्या जडणघडणीमध्ये एखादा आदर्श शिक्षक असेल शाळेचा, कॉलेजचा, तर त्याची महत्त्वाची भूमिका आपल्या जडणघडणीमध्ये होती. तर ह्या आत्ताच्या कालामध्ये जे की टीचिंग आणि सरांनी सांगितलं अध्यापन अध्ययन, टीचिंग आणि लर्निंग ही जी प्रोसेस आहे यामध्ये लर्निंग ही कन्सेप्ट कुठं तर मागं पडत चाललेली आहे आणि टीचिंगवरती जास्त फोकस होत चाललेला आहे. बऱ्यापैकी बघितलं तर आम्ही आलेलो बरेच गुणवंत विद्यार्थी असतील किंवा आपणही असाल तर आपण मोस्टली जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेलो आहे. तर यामध्ये शिक्षकांचं मोठ्या प्रमाणात लक्ष असायचं, विद्यार्थी काय करतोय, फक्त शाळेमध्येच काय करतो नाही तर शाळेबाहेर त्याची घरची परिस्थिती काय आहे, तो समाजात कुणाच्यात राहतो, त्याचा कुणाशी संगत आहे, अशी सर्वसमावेशक माहिती शिक्षकांना असायची. पण आत्ताच्या कालावधीमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांचं जे नातं होतं पूर्वीचं ते कुठं तर कमकुवत बनत चाललेलं आहे. आणि बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे एकच गोष्ट आपण म्हणू शकत नाही की ही गोष्ट ह्या गोष्टीसाठी कारणीभूत असेल. सॉरी, थोडा दोन दिवस परेड चालू होती त्यामुळे घसा पूर्ण बसून गेलेला आहे. तर मला फक्त तुमच्याशी संवाद साधायचा आहे, तुमच्याकडून काही गोष्टी इनपुट्स येणं महत्त्वाचं आहे, कारण मार्गदर्शन काही भरपूर ठिकाणी अवेलेबल असतं. मी तुम्हाला चार गोष्टी सांगेन, चार सूचना सांगेन, आपण इथून जाल, पण प्रत्यक्षात तुम्ही फील्डवर काम करताय तर तुम्ही विद्यार्थ्यांच्या सोबत बऱ्यापैकी वेळ घालवताय. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की आपण संवादाच्या स्वरूपात हे लेक्चर करू. तुमच्या काही सूचना असू द्यात की जेणेकरून आमच्या स्तरावर इम्प्लिमेंट करण्यासारख्या असतील तर आम्ही करू, तर आमच्या स्तरावर होण्यासारख्या नसतील तर कुठंतरी त्या इम्प्लिमेंट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू आमच्या माध्यमातून. त्यासाठी ही बैठक बोलवलेली आहे. आपलं निर्भया पथक आहे, गेल्या बऱ्याच वर्षापासून हे निर्भया पथक काम करतं. निर्भया पथकाबाबत आपली काय भूमिका आहे थोडक्यात मला कळू द्या, कोणी एकाने सांगा.
मला वाटतंय महिन्यातून एक वेळ तर असं म्हणजे प्रत्येक शाळा असेल त्या शाळेच्या मार्फत एकदा जर तुम्ही तुमचा ड्रेस किंवा तुमची गाडी जर येऊन गेली तर जे मुलांना ज्या सवयी लागलेल्या आहेत शाळा पातळीवर पण त्या जरा थोडंसं भीती त्यांच्यात पण निर्माण होईल.
बोला सर.
याच्यासाठी एक महिन्यातून प्रत्येक शाळेला जर तुमची जर व्हिजिट झाली तर अतिशय चांगलं होईल.
ठीक आहे. मला फक्त एवढंच सांगा, VITA खानापूरमधून किती आहेत? Please raise hand. Kadegaon तालुक्यातून किती आहेत आणि ATPADI तालुक्यातून, म्हणजे तिन्ही तालुक्यातून आहेत. तिन्ही तालुक्यात VITA निर्भया पथक येतं, शाळेला वगैरे सगळ्या भेटी देतं. सर
मी आदर्श महाविद्यालय प्राचार्य. आमच्याकडं अकरावीपासून पी जीपर्यंत आमच्याकडे कोर्सेस आहेत. माझं एक व्यक्तिगत निरीक्षण असं आहे की गुन्हेगारी जी वाढण्याचं जी प्रम म्हणजे वय आहे ते पंधरा ते अठरा, आपण म्हणतो अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर. आता मगाशी सांगितलं निर्भया पथक आम्ही फोन करतो, येतात, आम्ही ते कार्यक्रमामध्ये त्यांना आम्ही काय बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये घेतो. परंतु महाविद्यालयाच्या किंवा हायस्कूलच्या समोर असणारे जे परिसराचे जे अड्डे आहेत ते खूप महत्त्वाचे. म्हणजे आम्हाला तुम्ही भेट देत असताना तुम्ही काय केलं पाहिजे, जे समजा कॉलेजची कॅन्टीन असतील, काही पानटपरे असतील म्हणा, किंवा तिथं सुद्धा तुमचं या ठिकाणी वचक असणं अत्यंत गरजेचं आहे. काय होतं की निर्भया पथक त्यावेळेला आम्ही लोक बोलवतो, अतिशय आमचं एकमेकांचं चांगलं कम्युनिकेशन आहे, पण त्यांनी प्रश्न आम्हाला त्या मुलांच्या देखत असं विचारतात की तुझं वय काय. आता वय काय म्हटल्यानंतर सोळा वर्ष असेल किंवा सतरा वर्ष असेल तर तुमच्या कायद्याच्या भाषेमध्ये ती बसत नाही आणि मग आम्हाला ह्याला मग ती तसं नाही होणार, तो गुन्हेगार आहे. आणि खरोखर म्हणजे माझा अगदी आमचं ऑब्झर्वेशन सांगतो की प्रमाण हे अकरा बारावीच्या मुलांचं जास्त आहे महाविद्यालयीन तरुणांपेक्षा खालच्या ह्या तरुणांचं. मग अशा ह्याला तुमचा एक वेगळा असा प्रोग्राम पाहिजे, त्यांना काहीतरी वचक बसली पाहिजे, नाहीतर मग काय होणार, तुम्ही पोलीस स्टेशनपर्यंत नेणार, त्यांना चार गोष्टी तुम्ही सांगणार, समजून सांगणार आणि शेवटी काय परत ते येणार आणि काय होत नाही, जाता येत येतात असं प्रमाण होते. आणि महत्त्वाचं मगाशी मी जे सांगितलं रोल, ज्या पानटपऱ्या आहेत किंवा काय आहेत, आम्ही सूचना काढलेल्या असतात महाविद्यालयीन पातळीवर, आम्ही त्यांना दिलेलं असते की तुम्ही हे हे पदार्थ ठेवू नका, हे करू नका, पण काही चोरीच्या मार्गे किंवा ह्याच्या मार्गे तर तशा पद्धतीची सुद्धा तुम्ही आसपास महाविद्यालय किंवा हायस्कूलच्या ह्याच्यामध्ये तुमची पत्र जाणं अत्यंत गरजेचं.
सर सर पूर्वी आपण म्हणतो की विद्यार्थ्यांच्या जडणघडणीमध्ये सगळ्यात महत्त्वाचे गुरु तीन म्हणजे एक आई वडील, दुसरे शिक्षक आणि तिसरा समाज. तर मग आधी ह्याच्या पूर्वीच्या कालावधीमध्ये फक्त आई वडील आणि शिक्षक एवढा पुरेसा होता की त्याचं त्याला चांगलं काय वाईट काय ह्या गोष्टी त्याला समजून सांगेल. पण पण आता जो फॅक्टर सरांनी सांगितला सोशल मीडिया, म्हणजे तो समाजच आला.
तर हे बघितलं तर सर त्याला आपण काही करू शकत नाही, कारण आत्ताची जी परिस्थिती आहे तर ज्युनियर के जी सिनियर के जीमध्ये आपण मोबाईल कंपल्सरी करायला होतो विद्यार्थ्यांना. त्यांना सांगतो की आम्ही मोबाईलवर पा पाठवू, त्यांचं काय होमवर्क असेल काय असेल ॲक्टिव्हिटी असतील तर त्या मोबाईलवर पाठवू, त्या मुलांच्याकडं तुम्ही करून घ्या. ही आत्ताची परिस्थिती आहे. आता तर काळ ठीक आहे, पण आत्ताची junior K G senior K जीची मुलं आहेत त्यांना मोबाईल कंपल्सरी केला आहे, पहिली दुसरीची मुलं आहेत त्यांना मोबाईल कंपल्सरी केला आहे. तर हे मोबाईलचं प्रमाण हे वाढणारच आहे, सोशल मीडियाचं प्रमाण वाढणारच आहे. फक्त आपण मुलांना जसं फिजिकली सांगतो चांगलं काय वाईट काय, बॅड टच काय गुड टच काय, तसं सोशल मीडियाचा अवेअरनेस करणं पण आपल्या बाजूने महत्त्वाचं आहे की सोशल मीडियाचा वापर करताना कुठल्या गोष्टीचा वापर केला पाहिजे. त्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, म्हणजे त्याचा चांगला वापर ते केला तर त्याच्या इतकं चांगलं काहीच नाही, बरीच इन्फॉर्मेशन आपल्याला मिळू शकते. पण त्याचबरोबर मोबाईलचा दुरुपयोग होऊ शकतो. तर पालकांनी आणि शिक्षकांनी ह्या दोघांची जबाबदारी आहे त्यांच्याकडून चांगला वापर कसा करून घ्यायचा. पण पोलीस म्हणून प्रत्येक पालकापर्यंत, प्रत्येक पालकाच्या प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणं आता तरी शक्य नाही आहे. म्हणूनच आपल्याला बोलवलं की आपल्या माध्यमातून म्हणजे त्या तिघांचा समन्वय ठेवून ह्या गोष्टी आपल्याला कराव्या लागणार आहेत. विद्यार्थी, पालक, शिक्षक आणि समाज म्हणून आम्ही जो काही प्रशासकीय स्टाफ असेल, प्रशासन असेल तो, तर ह्या तिघांचं मिळून आपल्याला हे करावं लागणार आहे. आणि आपण जे सांगितलं कार्यशाळा होत नाहीत, वर्षातून एकदा वगैरे येत आहेत, तर आपण एक सगळ्यांची आपल्याकडे लिस्ट आहे त्याप्रमाणे आपण रोटेशन वाईज प्रत्येक शाळेमध्ये जावा. प्रत्येक शाळेमध्ये ॲटलिस्ट एक दिवसभरातला एक प्रोग्राम हा काउन्सिलिंगचा असावा, विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग व्हावं. आणि बाकीच्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट द्या, कमीत कमी पाच सहा शाळेला व्हिजिट झाल्या पाहिजेत आणि एका शाळेला कंपल्सरी डेली काउन्सिलिंग झालं पाहिजे. तर आम्ही ते प्लॅन करू आणि प्रत्येक शाळेमध्ये काउन्सिलिंग करण्याचा आम्ही प्रयत्न करू. दुसरं, व्यसनाधीनता तुम्ही सरांनी सांगितलं की पानटपरे असतील, आजूबाजूचे हे असतील, तर शासनाचा जी आरच आहे, ज्या की शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्याच्या परिसरातील शंभर मीटरच्या जेवढ्या काही पानटपऱ्या असतील किंवा दुकाने असतील तर त्या त्या दुकानामध्ये कोणतेही तंबाखूजन्य पदार्थ किंवा ज्या काही परवानगी दिलेली आहेत ते पदार्थ विकण्यास प्रतिबंध केलेला आहे. त्यानुसार आम्ही प्रत्येक पानटपऱ्या चेक करून शंभर मीटरच्या परिसरातील, शंभर मीटरच्या बाहेर असेल तर तंबाखू विकायला पण आपल्याकडं रिस्ट्रिक्शन नाही, तर त्या ठिकाणी कोटपाच्या केसेस आम्ही डेली करत आहोत. असं कुठ शंभर मीटर परिसरात जर कुठली असेल तर आम्ही करतोयच, तर तुमच्याकडून जरी आलं इथं हा प्रकार होतोय तर तरी आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू.
आत्तापर्यंत आपली काही चर्चा चालली यामध्ये का नाही, चर्चा चांगली आपली आहे, सगळे आपण त्यासाठी प्रयत्न करणारच आहे. परंतु जबाबदारी जबाबदारी याचा अर्थ असा होतो सर की समाजाची नैतिकताच बिघडलेली आहे आज.
प्रत्येकाला वाटतं शिवाजी जन्माला यायला होतं शेजारच्याच घरात यावं असं वाटायला लागलं, कारण समाजातला एकही घटक जबाबदारी घ्यायला स्वीकारायला तयार नाही. आता सरांनी माझ्या मित्रांनी सांगितलं त्याप्रमाणे जर थोडी जरी शिक्षा केली तर लगेच त्यामध्ये राजकारण येतं. समाजामध्ये लगेच राजकारण तुमच्याकडे लगेच अर्ज येतो, तुम तुम्ही कायद्याचे बांधलात, कुठल्याही प्रकारची चौकशी होत नाही, काय नाही, त्या शिक्षकाला उचलून सरळ आत टाकलं, असे उदाहरण तुम्हाला किती तरी देऊ शकतो. मग आता आमची पण मानसिकता अशी झालेली आहे, म्हणजे शासनाकडनंच ते आलेलं आहे परिपत्रक की मुलांना शिक्षाच करू नये. जिथं शिक्षा थांबली तिथं विद्यार्थ्याची अधोगती सुरू झालेली आहे. पूर्वी शिक्षा होती, बोटामध्ये अडकवायची आणि खुंटीला अडकवत होती, दोन दोन तीन तीन तास अडकवायची खुंटीला. वेगवेगळ्या प्रकारच्या शिक्षा, एकही पालकाचं धाडस होत नव्हतं की त्या शिक्षकाला जाऊन विचारावं किंवा कोणाला जाऊन विचारावं. का शिक्षक घरात जाऊन जर सांगितलं तर त्याला उलटाने मार मिळत होता, कारण तुझं काय तर चुकलं असेल. तर आता सरांनी म्हटलं त्याप्रमाणे काय होतं, समाजामध्ये जर गेलं लोन गेलं की लगेच मग कोण शिक्षक, आमका आमका शिक्षक, चला सगळे एकत्र झालेच बाबामध्ये. मग नसेल मारलं मारलं असेल तर अंगावर कुठलं तर वळ उठवायचे, काही करायचं काही करायचं ते मीडियासमोर आणायचं आणि त्या शिक्षकाला बदनाम करण्याचं काम होत आहे. इव्हन तुमच्यापर्यंत स्वतः तुमच्यावर स्वतः अशा प्रकारचे ताशेरे ओढले जातात. तुम्ही कायद्याचे रक्षक असून स्वतः तुम्हाला तो अधिकार आहे थोडी शिक्षा करण्याचा, तुम्ही करू शकता, पण आमच्यावरती काही मर्यादा दिलेल्या आहेत. सर प्रत्येक गोष्टच ही मुलांना शिकवावी लागत नाही, काही गोष्टी निस निसर्गात मुलं शिकतात किंवा आपण सुद्धा शिकलेलं आहे. आज आपण ज्याला गुगल मुलांचं आपण ज्याला सर्च करतो, मी बघतो मुलांचं काही वेळेला की त्यावरती आपण बघूनही अशा गोष्टी मुलांनी बघितलेल्या असतात. मग आपण त्यांना त्या शिकवल्या का? ठीक आहे, कोरोनाच्या काळामध्ये मोबाईलची सक्ती झाली, कोरोनाच्या काळामध्ये मोबाईल वापरला गेला, पण त्यावरती बंधन आम्ही करू शकत नाही, पालकांनी त्यावरती बंधन करणं गरजेचं आहे. मुलांना आम्ही वारंवार सूचना देतो की तुम्ही मुलांना मोबाईल देऊच नका, काही गरजच नाही ना त्याची. आता आम्ही आहे ना, आम्ही तुम्हाला जे पाहिजे ते देतोय ना सगळं, आम्ही ज्यावेळेला सांगू त्याच वेळेला मोबाईल द्या. तर.
आपण कुटुंब संस्था म्हणून कुटुंबातल्या पालकाची स्थिती आणि मग त्यामध्ये व्यसनमुक्त शासन स्तरावरून सर्व गोष्टीचा सर्वे केला जातोय. आमची एक अशी भूमिका आहे की पालक किती निर्व्यसनी आहेत, व्यसनी किती आहेत, पालक विद्यार्थी शिक्षक म्हणून आम्ही जे सूचना करतोय, मार्गदर्शन देतोय, साहेब आम्हाला असं वाटायला लागलंय की क्रमिक पुस्तकं शिकवण्यापेक्षा बालकाला सुसंस्कृतीचं आदर्श धडे देणं हे अगोदर क्रमप्राप्त आहे. याचा अर्थ असा आहे की पालक आपण आपल्या स्तरावरून व्यसनमुक्तता शंभर टक्के झाली पाहिजे. हे जर झालं तर बरंच तुमचं आमचं सर्वांचं काम कमी होईल, असं माझं व्यक्तिशः मत आहे.
बरोबर आहे सर.
आणि शासन स्तरावर ह्या गोष्टीचा सर्वे करावा.
त्या सकाळी यायचे, आम्ही सकाळी गेल्यानंतर बोलवायचो, चहा घेऊन फक्त तुम्ही युनिफॉर्मवर असं फिरून जावं. कारण आता बघितलं तर कुठल्या शाळेत अकरावी बारावीची पोरं बुलेट घेऊन येते, ते आम्हाला अगदी घासून मारते. आम्हाला मारायचा अधिकार नाही. वीस वर्षापूर्वी साहेब हातात काठी असलेलं पोरं पळत जात होते आमचं. तर एकच विनंती आहे की त्या त्या गावातील तुमचा स्टाफ फक्त सकाळी युनिफॉर्मवर आमच्या शाळेपुढनं जावा आणि संध्याकाळी येताना एकदा शाळेपुढनं गेला तरी खूप चांगला परिणाम.
त्यांच्या संवादातून त्याच्यावरून काही काही मार्ग निघतात, ते मार्ग काढून ते इम्प्लिमेंट करावे. तर मला वाटतं की ही आजची बैठक आहे ती खूप सक्सेसफुल झालेली आहे. तुमच्याकडूनही काही इनपुट्स आलेत, आम्हाला करणं ते गरजेचं आहे असं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे. तर ज्या काही आपण सूचना दिलेल्या आहेत त्या सर्व सूचनांचं तंतोतंत पालन करून आम्ही या गोष्टी इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करू.
चार महिन्यापासून माझ्याकडे निर्भया पथक प्रमुख म्हणून दिलेला आहे. त्याचबरोबर माझी vita police स्टेशन येथेही नेमणूक आहे. त्यामुळे माझ्याकडे दोन कामं आहेत. तर सगळ्यांना सांगू शकते इच्छिते की विट्यामध्ये ज्या ज्या शाळेंनी पालक मेळावा आणि विद्यार्थी मेळावा अटेंड कर कार्यक्रम नियोजित केलेला आहे आणि मॅडम तुम्ही यावं लागतंय, आम्ही असा मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्या ठिकाणी मी गेलेले आहे. बळवंत कॉलेजलाच मी गेले दीड वर्षापासून विट्यामध्ये इथे कार्यरत आहे. तर मी सहा प्रोग्राम बळवंत कॉलेज येथे घेतलेले आहेत. त्यामुळे गार्डी घाटमटी या ठिकाणी चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. तर माझी तुम्हा सर्वांना निर्भया पथक प्रमुख म्हणून एक विनंती आहे की आम्ही येण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये जास्त उत्साही राहा आणि पालक मेळावा, विद्यार्थी मेळावा तुम्ही आम्हाला सांगा की मॅडम आपण या दिवशी ठेवतोय आणि तुम्ही तुमची टीम घेऊन या. नक्की मी माझ्या टीमसह तिथं येण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. सगळेजण म्हणतात की बालक अठरा वय अठरा वय, पण कसं आहे, बालक म्हणजे बालकाच्या दोन स्थिती आहेत. एक त्याचं वय अठरा वर्ष आहे हे आपण बायोलॉजिकली ग्राह्य धरतो आणि क्रिमिनॉलॉजिकली म्हणजे मानसिकदृष्ट्या तो बालक किती वयाचा आहे किंवा त्याची मानसिक स्थिती काय आहे, या प्रकारच्या दोन गुन्हेगारीमध्ये आपण त्याची गणना करतो. तर कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की तीन प्रकारचे गुन्हे दिलेले आहेत की एक साधा साधा गुन्हा केलेला आहे, बाबा गेला एकमेकाला काठी मारली, एक साधा पण जास्त इंजुर्ड नाही आहे तर तो साधा प्रकारचा गुन्हा आहे. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, मग त्याच्यामध्ये एखाद्या मुलीला पळवून नेण्याचा प्रकार असेल किंवा मुलाला पळवून नेण्याचा प्रकार असेल, हा साधा म्हणजे गंभीर गुन्ह्यामध्ये आला. आणि अति गंभीरमध्ये मग त्याच्यामध्ये बलात्कार असेल, खून असेल किंवा जो सात वर्षापासून जास्त पुढच्या शिक्षेचा गुन्हा आहे तो अति हिनस हिनसमध्ये जातो. तर अशा असा वृत्तीचा जर एखादा बालकाने गुन्हा केला, म्हणजे समजा तो साधा आहे, गंभीर आहे, त्याच्यामध्ये कायद्यानेच तरतूद केलेली आहे की त्या बालकाविरुद्ध गुन्हा दाखल करू नये. पण गुन्हा दाखल केला नाही म्हणून त्या बालकाला सोडून द्या अशी स्थिती नाहीये. हा गैरसमज तुम्ही शिक्षक वर्ग मनातून काढून टाका. आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणजे Sangli जिल्हा असो किंवा महाराष्ट्रातील कोणतेही जिल्हे असो, त्याच्यामध्ये सी डब्ल्यू सी म्हणजे बालकल्याण समिती आहे.
ती समिती आम्हाला सांगते की जर समाजामध्ये अठरा वर्षाच्या आतील मुलं आहेत आणि ते असं भयानक कृत्य करतात किंवा गुन्हेगाराच्या दिशेने त्यांचं पाऊल चाललेलं आहे, टोळी आहे, तर तुम्ही तुमच्यापर्यंत जर तुमच्या शाळेमध्ये किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये जर तसा प्रकार घडत असेल त्या मुलांना आम्हाला सांगा, आम्ही त्यांना महा- बालकल्याण समितीमध्ये हजर करून त्या मुलांना जर ते ऐकत नसतील, अति आगाऊ असतील तर तिथं ठेवून घेण्याची सुद्धा प्रक्रिया सी डब्ल्यू सी राबवते. त्याच्यामध्ये सुद्धा एक अध्यक्ष आहेत, सदस्य आहेत, पोलीस असतात, वकील असतात. त्यामुळे बालक हा अठरा वर्षाच्या पुढचा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही असा गैरसमज मनातून काढून टाका. जर गंभीर गुन्हा असेल तर एफ आय आर रजिस्टर होते. त्याच्यानंतर आला विषय व्यसन. सगळ्यांना फक्त दिसतं की अंमली पदार्थाचं व्यसन, दारू पितोय, सिगारेट पितोय, पण याच्यापेक्षाही गंभीर प्रकारचे आजकालचे व्यसनं लागलेले आहेत. मग तो मोबाईलचं व्यसन, मोबाईल हे व्यसनच आहे, दुसरं काय आहे? याच्यामुळे अनेक प्रकारचे गुन्हे मुलं करत आहेत. बालगुन्हेगारी, मारामारीचे गुन्हे कमी होऊन सायबर गुन्हे ॲक्टिव्ह जास्त झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये बाल आरोपी जास्त आहेत, बाल अपचारी जास्त आहे. हा एक उदाहरण देईन. मी इथे येण्यापूर्वी अकोला सिटी येथे नोकरीला होते. तिथे शाळा परिसरामध्ये शाळेच्या गेटच्या बाहेर एक मुलगा बसत होता. त्याचं वय सोळा वर्ष होतं आणि तो मुलांना, त्याच्याकडे मोबाईल होता. शाळेमध्ये मोबाईलला अलाउड नाही आहे मुलांना. तर तो मुलगा शाळेच्या गेटवरती बसून बाकीच्या मुलांना जे कॉलेजला येतात किंवा शाळेला येतात त्यांना दहा रुपये द्या म्हणायचा, मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. तर ते कसले व्हिडिओ दाखवायचा? पोर्नोग्राफीचे व्हिडिओ दाखवायचा. मग त्याच्यामुळे काय झालं, एक मुलगा आला, त्याने व्हिडिओ बघितला, दहा मिनिटाचा व्हिडिओ दहा रुपये देऊन बघितला, त्याच्यामध्ये उत्तेजना निर्माण झाली. कारण किशोर वयातील मुलं आहेत, हे वय बायोलॉजिकली आणि फिजिकली त्याच्यामध्ये बदल होत असतात, त्याच्यामध्ये उत्तेजना निर्माण झाली. तो घरी गेला, घरी शेजारी चार वर्षाची एक शेजारी मुलगी होती, तिच्यासोबत त्याने बलात्कार केला. तर हा क्राईम कुठनं सुरू झाला? त्याच्या मनात आला आणि त्यानं केलं किंवा पूर्व नियोजनबद्ध गुन्हा केला का? तो गुन्हेगारी वृत्तीचा होता का? तर नाही. तर असं काही आजूबाजूला आपल्या शाळेच्या परिसरात जर तुम्हाला आढळून आलं तर आम्हाला कळवा. मारामारी, खून हे रेग्युलरचे गुन्हे होणारच आहेत. आता कल कोणत्या गुन्ह्याकडे वाढलेला आहे? सायबर गुन्हे. तर सगळ्यांना विनंती आहे की शिक्षक म्हणून तुम्ही आम्ही जर आपला समाज सुरक्षित ठेवायचा असेल तर एक नैतिकता म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी किंवा तुम्ही करा किंवा मी म्हणते तुम्ही करा आणि तुम्ही म्हणताय की मी करू म्हणून हे होणार नाही. आपल्या सर्वांचं कुठंतरी एकमेकाशी लागेबंद आहे असं समजून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतोय असा विचार मनात ठेवून जर आपण प्रयत्न केले तर शंभर टक्के मला असं वाटतं की बालगुन्हेगारी आणि आपला भारत देश हा व्यसनमुक्ती होईल.
मी आपल्याला फक्त VITA पोलीस स्टेशनच्या वतीनं सर्व सरांनी जे उपस्थित केलेले मुद्दे आहेत, जे पेट्रोलिंग तुम्ही बोलला किंवा पानटपरी वगैरे बोलला, तर आमच्या पूर्ण पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये सर आम्ही दररोज असे पानटपऱ्या चेक करत असतोय. तिथं जर आम्हाला तंबाखूजन्य पदार्थ आम्हाला जर मिळाले तर आम्ही कोर्टांतर्गत त्यांना फाईन पण करत आहे. आतापर्यंत आम्ही पन्नास साठ केसेस पण केलेले आहेत. आणि निर्जन जी स्थळं आहेत ते आपल्या VITA शहरातली आमचे रोजचे जे डे ऑफिसर आहेत ते प्रत्येकजण आपल्या VITA शहरातले पत्रकार बंधू आहेत, सगळ्यांना माहीत आहे, त्यांनी ते बातम्या पण लावलेल्या आहेत. आम्ही प्रत्येक त्या निर्जन स्थळी आम्ही पोहोचतोय, तिथं पेट्रोलिंग चाललेली आहे आमची. आणि अजूनही काय कमतरता असेल तरी आम्ही त्याचा पाठपुरावा करून तुमच्या सूचनेनुसार आम्ही प्रत्येक गोष्ट तयार करायला तयार आहे, कटिबद्ध आहे, अशी ग्वाही देतो तुम्हाला सगळ्यांना. आणि आपण ह्या ठिकाणी सगळे प्रतिनिधी म्हणून त्या त्या भागातले उपस्थित राहिलेला आहात. आपल्याला काम करताना आपल्याला पाल्यांना, विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना जे काय तुम्हाला मार्गदर्शन करण्याकरता या ठिकाणी जो आपला उपयोग झाला त्यामध्ये काय अडचणी आल्या आपल्याला तर जरूर आम्हाला सांगा, त्या आम्ही शंभर टक्के सॉल्व्ह करू. आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशी मी VITA पोलीस स्टेशनच्या वतीने ग्वाही देतो. तर मागं बसलेल्या कॉलेजच्या विद्यार्थिनी आहेत, आपल्याला आपल्या आईवडिलांनी कॉलेजला शिक्षण देत आहेत, गुरुजन वर्ग आपल्याला मार्गदर्शन करतायत, तर चांगलं घेण्याचा प्रयत्न करा आणि चांगलं शिका. आव्हान तर थोडंसं करा. जे मोबाईल दुनिया आहे, खरंच सर सांगितलेलं आहे की मोबाईल मोबाईलमुळेच हे सगळं घडत आहे काय, तर मोबाईलचा कुठेतरी कमी वापर झाला पाहिजे अशीही आपल्याकडून सगळ्यांना सूचना गेली पाहिजे. आमच्यापर्यंत आम्ही पण प्रयत्न करतोय. आणि VITA पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पासष्ट गाव आहेत सर, पासष्ट गाव आहेत आणि माझ्याकडे सत्तरचा स्टाफ आहे. त्यामुळं आम्हालाही प्रत्येक गोष्ट करताना प्रत्येक ठिकाणी पोहोचताना मर्यादा पडतात. पण डायल एकशे बारा म्हणून जो आमचं हे आहे तर विदिन त्याचं जे कम्युनिकेशन आहे, डायल एकशे बाराला आपण जर कॉल केला तर तो नवी मुंबईला त्याचं मेन कार्यालय आहे, तिथं जातो तो, तिथून आमच्या Sangli त पण विदिन दहा सेकंदात म्हणजे आम्हाला तो कॉल मिळतो म्हणजे पोलीस स्टेशनला. आणि आमची गाडी तात्काळ, त्यासाठी आमची गाडी आहे, त्यासाठी आमचा स्टाफ आहे, चोवीस तास आहे. डेला वेगळा स्टाफ आहे, नाईटला वेगळा स्टाफ आहे. कुणी आणि त्याचा अनुभव पण असा झालेला आहे की त्या एकशे बाराच्या कॉलला फेक कॉल पण येतात, म्हणजे त्याचा दुरुपयोग पण होतो. तरी सुद्धा आम्हाला बंधनकारक आहे की त्या ठिकाणावर पोहोचणं. आणि आपल्याला जर माहिती करता नसेल, आपण कोणी त्याचा उपयोग केला नसेल, एकदा करून पण बघा की विदिन तुम्हाला पोलीस स्टेशन आमच्या पोलीस तिथं पोहोचतो का नाही पोहोचतोय. त्यामुळं आपण आता जे सगळं आमच्या डी वाय एस पी सरांनी मार्गदर्शन केलं त्या पद्धतीनं आपण खाली मार्गदर्शन करावं. काही कार्यशाळा विद्यार्थ्यांच्या त्यांच्या पालकांच्या आयोजित कराव्या, आम्हाला पाचारण करावं, आम्ही तिथं येऊ, आमच्या महाजन मॅडम येतील, आमचं निर्भया पथक येईल, दुसरे अधिकारी माझ्याकडे आहेत त्यांनाही आम्ही पाठवू. आणि त्या एवढं सगळं करताना आपल्याला जर काय अडचण आली तर आम्ही तुमच्या पाठीशी आहे.